आता बातमी छत्रपती संभाजीनगरमधून. छत्रपती संभाजीनगरमध्ये सोसायटी समोर वाहनं उभी करण्यावरून वाद झाला. कुटुंबाला घरात घुसून मारहाण करण्यात आली. घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. तर सोसायटी समोर ट्रान्सपोर्टची वाहनं उभी करू नका ही तक्रार केल्याच्या रागातून चौघांनी कुटुंबाला घरात शिरून मारहाण केली. एवढंच नाही तर जीवे मारण्याची धमकी देखील दिली. तर हा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला. या प्रकरणी अनिरुद्ध जगताप यांच्या फिर्यादीवरून निलेश पडूळ, कांता पडूळ यांच्यासह दोघांवर वाळूज पोलीस ठाण्यात गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे. त्यामुळे एकंदरीतच आता या प्रकरणी या आरोपींवरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांच्याकडून. विजय, सोसायटी समोर वाहनं उभी करण्यावरून हा सगळा वाद झाला, कशा पद्धतीने आता कारवाई करण्यात आली आहे?
नक्कीच जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये जी आहे ती ही घटना घडलेली आहे. त्यामुळे सोसायटी समोर ट्रान्सपोर्टची वाहने जी आहे ती उभा करू नका असं सांगण्यात आलं होतं. या ठिकाणी अपघात होऊ शकतो असं देखील सांगण्यात आलं. मात्र हे सांगतात जे आहे ते आता वाहन चालक या ठिकाणी आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. थेट महिलेची छेड काढत महिलेला आणि तिच्या कुटुंबाला जे आहे ते मारहाण देखील या ठिकाणी करण्यात आलेली. बजाजनगरमधील ही घटना आहे. हा संपूर्ण प्रकार जो आहे तो त्या ठिकाणी असणाऱ्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालेला आहे. या प्रकरणी आता पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा देखील दाखल करण्यात आला असून आता चार जणांवर दोघा जणांवरती वाळूज पोलीस ठाण्यामध्ये या प्रकरणी गुन्हा देखील दाखल आहे.
निश्चित विजय, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.